असं बघ ना. हा, असं असं वरती मान.
भावांनो, आज काय खाणार?
वरण बिट्ट्या.
चला मग लागा कामाला.
बंद करू का आता?
नाही नाही काम.
जाळून.
नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि रविवारची सुट्टी असल्यामुळे आज सगळी जे रूमवरची पब्लिक आहे ती रूमवरतीच आहे. तर आज प्लॅन झालेला आहे की बऱ्याच दिवशीपासून आपण बिट्ट्या नाही बनवल्या. मागं आपण एक बिट्ट्यांचा व्हिडिओ बनवला होता, तुम्ही याच्यावर बघितला असणार आपल्या इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर बघितला असणार शॉर्ट व्हिडिओ. तर बऱ्याच लोकांची त्यावर कमेंट आली की भावा पूर्ण व्हिडिओ बनव, पूर्ण व्हिडिओ आम्हाला पूर्ण रेसिपी दाखव. त्यामुळे आपण हा पुन्हा एकदा प्रोग्राम करतोय. तर विदर्भ स्पेशल मिरच्याची भाजी आणि बिट्ट्या, तर आज आपण ते बनवणार आहे आणि मी तुम्हाला हा सगळा व्हिडिओ पूर्ण रेसिपी वगैरे तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा आता आम्ही सध्या आता बिट्ट्या करण्यासाठी सगळं प्रकारे आता सामान वगैरे आणलेलं आहे. आता हे बघून आणलं एक मित्राकडून मागून, हे कुकर आणलं कोणाचं मागून, बाकी जे भांडे गिंडे ते आमच्या ह्याच्यात, आणि आता हे कढई बी आमची आहे. तर
बघून पुण्यातले ऑडियन्स को मत पातेला असेल ना ते.
पातेल नाही, बघू ना बघू ना, this called as भगुना, this not पातेलं. In Vidarbha we call as भगुना. तर आज सगळं सामान गिमान आणले, आता हे सांगतो मी तुम्हाला. हे जे हे आहे गहू आणि त्यात टाकलं थोडीशी आम्ही सोयाबीन, त्यात तुम्ही मका पण टाकू शकता थोड्याफार क्वांटिटीमध्ये. तर ते दोन्ही थोडं जाड दळून आणलेलं आहे आम्ही जाड. आणि हा रवा आहे, इकडं आहे मीठ, इकडं आहे हळद, बाकी मसाले वगैरे जे ते भाजी बनवताना दाखवतो तुम्हाला. तर आता आपण सुरुवात करू बिट्ट्या बनवायला. तर पब्लिक कुठे गेले? अरे कुठे चालले?
माचीस घेऊन येतो माचीस.
तर या सामान आणलं किराणा दुकानातून, सगळं सगळं लिस्ट गिस्ट बनवली, सगळं सामान आणलं. आणि जेव्हा आता बनवायचा विषय आला तर माहीत पडलं की माची संपलेली आहे. आता आग पेटवायला माचीस तर लागन. तर मित्र आता गेले ते माचीस आणायला. अशा प्रकारे काही बॅचलरची लाईफ असते, असे काही सीन्स होतात. तर फायनल मित्रांनो आता माचीस पण आलेली आहे. आता आपण बिट्ट्या बनवायला सुरुवात करू. तर बिट्ट्या हे दाखवलं बाबा माचीस आणली म्हणून.
पिस्तौल.
यस, इन्स्टॉल मेसेज.
लेले गरीब वाले नाही का? इतना भी जोश नहीं चलता ना दादा.
बस आता आम्ही या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे थोडंफार तेल. आता हे तेल कारण की आपल्याला ज्यावेळेस आपण ते पीठ मळतो ना त्यात आपल्याला हे टाकावं लागेल. आता हे तेल आपण गरम करून घेऊ. या लावा आग लावायला.
ये ऐसा एकदम फायर ब्रांड है हमारा गैस.
हातावर आलं ते डायरेक्ट.
ये इधर हमने रख दिया तेल गरम करने को एकदम.
दादा, अर्धा अर्धा घेते ना?
इकडं हा अर्धा अर्धा घ्या आधी.
अर्धा अर्धा घ्या ते आणते.
अरे बाप, पूर्ण आज गाव जेवणच आम्ही देणार आहे.
पांढरं पांढरं टाकायचं.
एवढं मोठं पीठ.
थांब थांब थांब, राहू दे.
तर आता इथं कणिक मळायला घेतली. ह्याच्यात काय पडलेलं ते बाजूला काढ. हे इथं काहीतरी पडलेलं.
अच्छा.
ओके, हां, तर आता याच्यात काय टाकता आता पहिले? मीठ.
मीठ पहिले हातावर घे.
हातावर.
हा, म्हणजे एवढं बस होईल का?
हां, टाक थोडं अजून,
बस झालं, बस झालं.
अजून घ्यायला लागेल थोडं. बस होईल.
थोडंसं अजून, थोडंसं अजून.
हा, थोडंसं थोडं मनापुरतं. ओके.
ओके,
ला.
आता मीठ टाकून घेतलं आणि अजून काय टाकायचं आहे?
ओवा.
रवा, रवा टाकून घे थोडा.
हा हा, त्याच्यात ऑलरेडी सोयाबीन टाकलं ना आपण?
सोयाबीन टाकलं.
हा, सोयाबीन टाकलं पण तरी आपण थोडासा रवा, त्याचा क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण त्यात थोडा रवा टाकूया.
हा, रव्यानं काय फरक पडणार नाही तेवढा. अजून टाकायचा? सब अंदाजे अंदाजे हो रहा है.
आंधी धुंदी.
राम भरोसे कार्यक्रम आहे.
बरोबर काय चाललंय?
बस, आता हे तेल गरम झालं असेल तर टाकून घेऊ त्यात. अजून काय राहिलं त्यात? थोडासा सोडा टाकून घेऊ, सोडा टाकून घे त्यात आणि ओवा टाकून घे.
ओवा, ओवा सोडा.
ओ ये ओ वा.
हा, एवढा बस है ना?
हां, नंतर यामध्ये जाणार ओवा.
ओके.
ओव्याने जरा चांगली टेस्ट येते.
अजून मला वाटते कमी पडला काय की ओवा.
घे, टाकून घे थोडा. बस झालं.
ओके.
ओके.
ओके है ना? थोडं अजून.
हां, थोडंसं अजून.
ओके.
बस, आता यामध्ये टाकतोय थोडासा सोडा, खाण्याचा सोडा या तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. म्हणजे ना बिट्ट्या ज्या आहेत ते एकदम अशा नरम होतात, जास्त कडक राहत नाही. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण टाकू हे गरम तेल. तेल चांगलं गरम झालं आता. ते कुठे रे आपली पकड सांडस?
सांगच.
पकड.
नो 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 पकड,
शब्दावर जाऊ नये.
शब्दावर जाऊ नका, हसण्यावारी नेऊ नका. एकदम
अर्धा अर्धच टाकते त्यातला, याच्यात टाकायचं बाकीचं.
बस झालं एवढं.
नाही टाका, लय मोठं आहे.
टाकच. ओके.
बस.
गरम उकळतं तेल यामध्ये टाकलं.
थांब रवी, हात नको घालू.
नाही, हात घातला तर हात वापस यायचा नाही.
<laughs> यात आम्ही आता थोडंसं काय टाकून घेऊ लागलोय, दही. यामध्ये जरासं दही टाकलं की अजून थोडं चांगलं होतं ते, म्हणजे बिट्ट्या एकदम बारीक क्रंची बनतात. बस झालं ना एवढं काय,
अर्ध त्याच्यासाठी.
अरे हा,
अर्ध त्या आधी राहू दे.
ओके.
ओके.
यामध्ये टाकून घेऊ आता पाणी. आता पाण्याचा बी असा विषय होईल की आमच्याकडे दोन अंडे, एका ह्याच्यातलं संपेले आणि एका ह्याच्यात हे. बस आता एकाच हंड्यामध्ये आम्हाला आता हे पूर्ण सामान सगळं सगळं जेवढं जेवण आहे तेवढं बनवावं लागणार आहे. त्यासाठी आता डबल पाणी घेऊन यावं लागेल.
ते लहान पोरं डायलॉग मारून.
पाणी पाणी.
नाही नाही,
थोडंसं कलर यासाठी आम्ही थोडीशी हळद मिक्स करू लागलो, म्हणजे ना एक पिवळा कलर येतो त्याला.
निकोटार.
ते आता याने कणिकेचे गोळे झाले आपले की मग असं असं कणिक अशी अशी करून घ्या. यात तुम्ही प्रोसेस पहा कसं कसं आहे, तुम्हाला समजा असं बनवावं लागते बिट्टी.
झालं. त्याला शेप येऊन द्या आता बरोबर.
रोल.
अशा प्रकारे आधी हे कणिकीचे असे तोडून घ्यायचे कणिक थोडीशी, मग त्याला असं सवान करायचं, मग त्याचे असे रोल करायचे आणि मग त्याला असं फोल्ड करून मग त्याचे गोळे बनवावे लागतात. आता हे गोळे जे आपण सांगतो पुढे काय करायचं, थांब पहिले पाहून घ्या. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं म्हणतात, कोणी बट्ट्या म्हणतं, कोणी बाटी म्हणतं,
बाटी म्हणतं.
बाफळे.
कोणी काही म्हणतं, कोणी बाफळ्या म्हणतं. पण आम्ही बुलढाणा जिल्ह्यात आमच्या याला बिट्ट्या म्हणतात, म्हणून हे बिट्ट्या आहेत. हे सोबत कोणी मिरची आपली वांग्याची भाजी पण बनवत आहे ना,
बिट्ट्या बिट्ट्या पुऱ्या विदर्भातच म्हणते.
जळगाव साईड.
हा वांग्याची भाजी आणि वरण पण खातात, पण आमच्या इकडे जरा मिरचीचं वरण एक नंबर लागतं. हे पहा मग अशा प्रकारे आम्ही आता जेवढं कणिक होती ते सगळे असे गोळे बनवून घेतले. आता हे जे आपण गरम पाण्यात उकळून घेऊ. तर आता गरम करायला ठेवलं पाणी, ज्यावेळेस पाण्यात उकळील त्यामध्ये आपण हे मग गोळे टाकून देऊ. बाकी वरण बिट्ट्या कोणी कोणी खाल्लेले आहेत मला कमेंट करून सांगा, आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहू लागले हे बी मला कमेंट करून सांगा. आणि नक्की तुम्ही पण घरी ट्राय करा, एक नंबर आयटम लागतोय. मला तर सगळ्यात फेवरेट आयटम म्हणजे वरण आणि बिट्ट्या. माझाच नाही विदर्भातला कोणाचंही म्हटलं तर वरण बिट्टी म्हणजे एकदम फेवरेट आयटम सगळ्याचा. आता तुम्ही पाहू शकता इथं उकळल्यावर याचा रंग कसा चेंज झालेला आहे, असा थोडे पांढरे पांढरे होऊन जातात त्या.
आपला भाजीपाला आलेला आहे. काय पालक आहे का आंबट चुका आहे?
पालक.
ओके, ते पालक, सांबार, कढीपत्ता आणि खोबरं, काकडी समजा तोंड लावायला, भाजी टाकत काही काम नाही त्याचं. इकडं आपलं बिट्ट ठेवेल उकळायला, याच्यावर ठेवलं आपण कुकरचं झाकण. कुकर वाटत असेल पण हे खाली बघू ना, बघूनावर कुकरचं झाकण.
बघू ना.
यस,
एवढा कढीपत्ता वाजतो.
ओके. यात व्यवस्थित बिट्ट्या उकळायला लागल्या. बस याला काढून घेतलं की मग याचे कट करून घेऊ आता.
हा भाई, हे कापून.
तर अशा प्रकारे आपल्या बट्ट्या झाले, उकडून झालेल्या आहे.
उकळून झालेला एक नंबर.
त्याला एका साईडने आपण काढून घेतोय.
मसाला वगैरे कापून झाला तर मिरची धुवून घेऊ. आणि ही डाळ आपण धुवून घेतलेली आहे. आता याच्यात टाकू आपण थोडीशी हळद आणि त्यासोबतच आपण जे पालक कापला आता तो पालक याच्यामध्येच टाकून देऊ आपण उकळायसाठी. आणि जी तुरीची डाळ आहे ती कुकरमध्ये टाकली, त्यात पाणी टाकलं, थोडं मीठ टाकलं. आता हे कुकर लावून आपण डाळ शिजण्यासाठी गॅसवर चालवून देऊ. ओके, माचीस. ते तर आपलं आता वरण शिजायला झालेलं आहे. इथं मिरच्या कापण्याचं काम सुरू आहे सध्या. तर रविदादा आणि तुषार मिरच्या कापून घ्यायला लागले. बाकी आपला जी भाजीसाठी लागणारा कांदा, खोबरं आणि कढीपत्ता आहे तो पण तयार आहे. आणि ह्या आपल्या काढलेल्या बिट्ट्या. आता हे ज्या बिट्ट्या आपण उकळून घेतल्या ते पाणी काय करायचं, फेकून द्यायचं नाही, फेकून द्यायचं. तर हे पाणी आपल्याला असं ठेवायचं आहे, हेच पाणी आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे. जेणं काय काय होतं की जे भाजीची टेस्ट आहे ती अजून वाढते. तर हेच पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, चकत्या पाहून घ्या, एक नंबर मस्त अशा बिट्ट्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या तुम्ही अशा पण खाऊ शकता, भारी लागतात.
जमला ना या?
एक नंबर. बिस्किट हलक्यात लागतात, भारी कार्यक्रम झालेला आहे. आज फक्त वरण
पण जास्त खायचं नाही, मग जेवताना कमी भेटतं आपल्याला.
ते विषय
ते महत्वाचं आहे.
बिट्ट्या खायसाठी एकदम पोटभर भूक पाहिजे, तेव्हा बिट्ट्या खायची मजा.
सकाळपासून उपवास.
सकाळपासून उपवास पकडलेला आहे आम्ही, मेन विशेष म्हणजे.
कसं वाटायला लागला आज? फक्त
पहिले तर व्हिडिओ पॉज कर, मला विचार करू दे.
<laughs>
काय वाटायचं काय, तर सकाळपासून जे केलेला उपवास आहे ते सार्थक होईल आणि अनपेक्षित जे पाहुणे आहेत ते येणार नाही याची अपेक्षा करतो.
कारण
आणि
ईश्वर मी प्रार्थना करते, माझे दोन शब्द संपवतो.
हे पाहू शकता आमचा पसारा. आणि हा पसारा आता आपल्याला एकदम खतरनाक जेवणाची चव देणार आहे. बस आतुरता तेवढीच आहे. आता आपल्याकडे कसं आहे, एकच गॅस आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो. जर डबल एचा गॅस असता तर आतापर्यंत आपला स्वयंपाक झाला असता.
आनंदाची शिट्टी.
पहिली शिट्टी.
बंद करू ना. लोगों का डर.
ओके, बस आता बिट्टे तळायसाठी आपण याच्यात तेल टाकून घेऊ. <clears throat> या रवी दादा तेल टाकायच्यात मस्त.
त्यातून हंडा घेतो मसाला वाटलं सर, त्याचं पाणी काढून टाकू सर.
हा, त्याला उलटा नंतर पूर्ण उघडा.
डायरेक्ट वत. ओकेच, टाका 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 टाका, बस बस बस, ओके.
पापड पाहिजे होते रे गेल्या वेळेस सारखे,
हां, पॉपकॉर्न संपलेले आहेत, पोंगे आहेत, पोंगे टाकून घेऊ.
पॉपकॉर्न आहे ना आपल्याकडे, ते पोंगे ना, पोंगे पोंगे ना, पोंगे
आणि मस्त आता तेलाला उकळी आली, गरम झालं चांगलं तेल की त्यात मस्त बिट्ट्या आता तळून घेऊ.
पोंगे पोंगे.
ओके कार्यक्रम. मी इकडं पूर्ण बिट्ट्या कापून झालेल्या आहे. पाकीत भारी दिसायला लागल्या. तळायच्या बी गरज नाही, असेच खाऊन घेतलं तरी चालतात, पण तरी तळायच्याच, फॉर्मॅलिटी कंप्लीट करणं गरजेचं आहे.
पण तरी तळायचं. मी काय म्हणतो, बोला की
तेल चांगल्या प्रकारे गरम झालंय आपलं. आणि या गरम तेलामध्ये आता गरम तेलाचा आवाज येत असेल, येतो तुम्हाला? तर याच्यामध्ये आता काय टाकून थोडंसं
एक एक टाकून पाहिजे, छोटासा सॅम्पल, Testing purpose.
थोडंसं टाकून बघ. For testing purpose आपण टाकलेलं आहे.
क्या बात.
आणि तेल पूर्णपणे गरम झालेलं आहे, याचा पूर्ण आपल्याला काय म्हणतात त्याला अनुभूती आलेली, प्रचिती, सॉरी प्रचिती आलेली, प्रचिती आलेली आहे.
प्रचिती रूम मध्ये कोणीच नाही आलं, पण ये राज भी उसी के साथ चला गया.
तळतंय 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 पूर्ण, म्हणजे तेल गरम झालेलं आहे.
तुम्हाला बघायचंय, तुम्हाला बघायचंय,
तुम्हाला बघायचं आहे या, बघा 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 बघा
तुम्हाला बघायचं.
बघा कसं आहे.
बघा बघा बघा, बस. आणि बसा इथं तुम्ही आता. तुम्ही बघू शकता आमच्या जो कारागीर आहे त्यांना बसण्यासाठी काय घेतलेलं आहे, अंडा. This is जुगाड.
काका आलोय
काका हलवाई,
ब्रँड प्रमोशन.
काका हलवाई. काही काही पुढे दुसरं द्यायला लागणार आपल्याला.
बट्टा आलोय.
बट्टे हलवाई.
जमलं रे बा.
जमलं, झालं लगेच.
अरे हे सूप म्हणून देऊ शकतो आपण.
<laughs> Vegetable soup,
ते तुझं हे
एनर्जी ड्रिंक.
नाही.
प्रोटीन
नाही नाही,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ओट्स, ओट्स, ओट्सचं पाणी, गव्हाचं पाणी ते.
ओट्स ओट्स बीट्स नका खाऊ, बीट्स खा, बिट्ट्याच खा.
जमलं रे बा.
तर बस आता एवढं झाल्यानंतर आम्ही लवकरच पुणे शहरामध्ये फ्रँचायझी सुरू करणार आहे आमच्या. काका पब्लिकला दाखव, पब्लिकला दाखव,
हा हा, थांबा थांबा, तुम्हाच नाही बघायचं आहे.
बघायचंय बघा.
थांबा थांबा,
तेल नका सांगू, तेलासोबत मजा येते.
याच्यासोबत मजाक नाही करायची, सावधान ते ना. बघा बघा बघा,
बघा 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 बघा, हा कसं आहे,
खमंग बिट्ट्या.
अजून घेऊ का एकदा?
खूप सुंदर सुगंध असा येतो.
हा, एक बार होऊ दे.
हा थोडस होऊ दे, मला वाटतं डीप डीप फ्राय करावं लागतं.
चांगलं डीप फ्राय करा.
इकडं बिट्ट्या काढणं चालू आहे तोपर्यंत आपण पाहून घेऊ की आपली डाळ शिजली की नाही. तर कुकर उघडून
वा वा वा, पालक गायब,
वाव, पालक काय आणि चमचा कुठे आहे? चमचा बघा, एक मिनिट तुम्हाला दाखवता मला, फक्त 2 मिनिटं, 2 मिनिटं. आणि show you. Yes, वा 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 वा, एक नंबर वरण झालेलं आहे बाई, पद्धतशीर.
गाळ एकदम गाळ.
बस आता याला फोडणी द्यायची आहे, तेवढं बाकी राहिलेलं आहे.
हे पाहिजे झालं का बिट्ट्या?
हा झालं, घे काढून. ओके मित्रांनो, तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि काही जरी डाऊट असेल तर मला तुम्ही नाही माझ्या इन्स्टा आयडीवर मला मेसेज करू शकता, आपण तुम्हाला डाऊट क्लिअर करून देऊ.
फोन करा.
लवकर दुपारी 3 वाजल्यापासून आम्ही बिट्ट्याचा पूर्ण हे जे स्वयंपाक हे करायला सुरुवात केली. आता वाजले संध्याकाळचे किती झाले, 6:45, 7 वाजायला लागले.
हा, 7 वाजायले, 7 वाजता.
तरी अजून फक्त आमच्या बिट्ट्या तळण चालू आहे, अजून भाजी व्हायची बाकी आहे. तर असं काही आजचा प्रोग्राम आहे, थोडा वेळ लागेल पण जो काय म्हणतात जो वाट पाहण्याचा सबर का फल जो है वो बहुत मीठा होने वाला है, ये हमको बहुत कॉन्फिडेंटली पता है.
थोड़ा इंतजार का.
सबर का फल थोड़ा थोड़ा नहीं, बहुत क्रिस्पी होने वाला है.
बहुत क्रिस्पी होने वाला है. बिट्ट्या बघू शकता तुम्ही एकदा, हा बिट्ट्या दाखव, एक नंबर बिट्ट्या झालेल्या आहेत.
अरे वो विनू कह रहा था, मतलब अपने को एक मीटिंग शेड्यूल करने की है.
क्रंची ते तोडून दाखव, तोडून दाखव पब्लिकला. पाहू शकता किती क्रिस्पी आणि क्रंची अशा बिट्ट्या झालेल्या आहेत, पूर्ण बिस्किट सारख्या.
वो एचआर के साथ कि सैटरडे संडे हमको वर्क फ्रॉम होम.
तर फायनल मित्रांनो आपल्या बिट्ट्या जाऊन झालं, तुम्ही पाहू शकता इथं. आता आपण सुरू करू भाजी बनवायला. तर मेन रेसिपी आपली भाजी आता. तर भाजीसाठी आपण सगळ्यात पहिले याच्यात टाकू आता जिरं आणि तेल टाकून घेतलेले आपण पातेल्यात, दाखवू याच्यात. त्यानंतर आपण आता यात टाकू शेंगदाणे.
अद्रक लसूण
थोडून घे. शेंगदाणे टाकतो थोडंसं का?
टाक ना.
लाल होती जरा.
जिरं करेल मग. कढीपत्ता घ्या, कांदा कांदा घ्या ना, कढीपत्ता काही घ्या, तडका मारतो तो बाजूला.
हा बरोबर आहे.
आता याच्यात टाकू आपण कढीपत्ताचा बिलकुल असा तडका.
मग आणता मी.
वाढ हातात तरी भाजी आली बाजूला.
त्यानंतर खोबरं आणि कांदा. त्यानंतर आता याच्यात आपण टाकून घेऊ कांदा.
मोठा चमचा घ्यायचा असतो नाही तर
मोठा ते घासा नाही बाबा,
घासा येतो.
घासेल ते दांडी लहान, दांडी लहान
त्याची हाईट कमी आहे, हाईट कमी आहे. हॅलो का मी
हा
आणि आपल्याला भाजी भाजी घ्यायला कसं करणार मग आपण?
घ्या ना, ते आपल्याजवळ एक पळी आहे ती धुवा लागते.
हो हो
वाफ लागणार आहे, मोठा घ्या.
ते पकड एकदा. एक नंबर भाजीचा तडका झालेला आहे. आता त्यात आपण टाकून घेऊ कांदा. जास्त होऊ द्यायचा नाही आपल्याला, एकदम हलका हलका लाईट लाईट शिजू द्यायचा. आणि त्यात आपण
यांना बी हलत चालू ना रवी,
झाले नाही झाले ना, हो चालते ना, झालं ना काय
हलवायला रे फक्त, कारण की ते हातावर यायला ना सगळं.
चालू. कैची कुठे आपली?
ते त्याच्यात असेल तेवढं.
घ्या लवकर, मुहूर्त निघत चाललेला आहे.
मुहूर्त निघत चाललेला आहे. पटकन आपल्या याच्यात टाकायचं आहे अद्रक लसूणची पेस्ट.
दोन्ही पण, दुसरी पण घ्या.
नक्की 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 दुसरं पण टाकू आपण. ब्रँड
नो प्रमोशन.
भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही याच्यात ॲड करू शकता, काही हरकत नाही. आमची भाजीची क्वांटिटी थोडी जास्त आहे, त्यामुळे आम्ही दोन याच्यात पॅकेट टाकलेले आहेत. सिक्रेट मसाला आहे भाजीचा.
कढी हे काय कर दांडीने. ते दोन्ही वर टाकायचं ना.
इकडे
हा टाकली होती का?
हळद टाकली, इकडे दाखव एकदा. बस आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
मीठ खूप महत्वाचं असतं भाजीत.
चवीनुसार ही काही कंपनी नाही, मीठ टाकायचंच आहे.
मीठ आपलं जे टाकायचं फक्त अद्रक लसूण आता वासायला लागला खतरनाक.
हा, जे माहोल.
हा, याच्यातलं टाकू टाकायचं पाणी.
पाणी टाकायचं टाकायचं तुला.
मला वाटतं वरणाचं टाकावं.
पहिले वरण टाका ना.
हा, पहिले वरण टाक.
हलवू का त्याला?
आणि हा चमचा चमचा, हा दोन हातावर पकडून.
हा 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 हा, ताण पण होते ना.
ओके, वरण पाहू शकता मित्रांनो, खतरनाक असं गाळ शिजलेलं आहे वरण, एकदम घट्ट.
हळू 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 हळू.
आता हे वरण थोडं थोडं आपण ऍड करून घेऊ याच्यात. हे खट्ट्याने टाकायचं आपल्याला लगेच सगळं. थोडं थोडं आपण याच्यात असं ऍड करत जाऊ.
हळू हळू हळू.
कान टाक शिकवलं उठते.
थोडं टाकायचं आणि थोडंसं मिक्स करायचं.
मीठ कमी होईल बहुतेक.
मीठ टाकू ना वरतून आपण.
टाकून.
हा, एवढं तर काही घट्ट झालं तेवढं झालं. गाव जेवण आहे आज. दाखव पाणी. मग मित्रांनो, आपण जे बिट्ट्या आपण ज्यात उकळून घेतल्या होत्या बस त्याचंच पाणी आपण आता याच्यात ऍड करू. फायनली आपली भाजी बनवून तयार आहे. आणि आता आम्ही सुरुवात केली होती स्वयंपाकाला 3 वाजता, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे, सॉरी रात्रीचे 9. दाखव भाऊ, 8:15, 8:15 झालेले आहेत.
8:15, 8:15.
जवार म्हणतात संभार घालून आपण याच्यावर अशी गार्निशिंग करून घेऊ. एक नंबर, एक नंबर.
आणि पूर्ण मराठी भाषेत कोशिंबीर.
भाऊ 2 मिनिटं बंद कर व्हिडिओ.
काय पाहिजे हे?
मकसद मकसद.
मकसद मकसद.
मकसद
आता आपण भाजी जी आहे गॅसवरून खाली उतरून ठेवू लागलो आरामशीर रे.
गॅस बंद नाही केला तू?
ओके ओके ओके, हा बस आता कढई ठेवून देऊ आपण त्यावर. मित्रांनो, आता भाजी तयार आहे. याच्यात तर्रीसाठी आपण खतरनाक असा तडका टाकून घेऊ. टाकलं जिरं, हे आपले मसाले.
सगळं टाकून दे.
ओके,
फक्त
अबे ते काळं झालं.
या व्हिडिओला कसा एडिट करशील तू आता?
टेन्शन आहे भावा त्या व्हिडिओचा. मित्रांनो, तुम्ही एन्जॉय करा, घरी बनवा, खाऊन पहा. आणि जर तुम्हाला स्पेशल ऑर्डर लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. शादी एवं पार्टी के ऑर्डर लिए जाते हैं. संपर्क रवी दादा गाडवे आणि तुषार दादा राजपूत.
तुषार दादा पवार.
एजंट आहे.
काल नुसरत आम्ही मजाक करेल ना खाली पा गॅस करत चालू आहे.
याचं तोंड बारीक झालं काहून माहिती का?
तिखट घातली, तिखट घातली जास्त.
नाही, तिकडे जमतो मी का?
काय घेऊ बाबा.
साखर आहे का घरात?
लागेल तेवढी आहे.
जरा उघडू दे असं.
अरे ना, आता नाही उकळत ते. ते सुरुवातीलाच राहते एकदाच.
नाही रे, ते जळू राहिलं बघ.
हा, जळून राहिले ते आता.
होय, काळा ते एवढा वेळ नसते.
हा, हो.
तर चला मित्रांनो, हा
ते पहिले काळं पाय झालंय का? नाही तर टाकल्यावर भाजीची हे गमावशील.
झालं.
होय, ते काळं व्हायलंय का?
बाजूला आहे, बाजूला आहे, बाजूला आहे.
झाला कढाई तडका.
कडेला सोडतो तुला.
आ
जाळून दूर सगळं.
कडक जाळून धरून सगळं फायनली भाजी बनून तयार है. ये हो गया कढ़ाई तड़का इसमें.
तरी आली नव्हती, तिला आणलं होतं.
तरी आती नहीं, उसे लाया जाता है. तर फायनल तर्री पण आलेली आहे आता, नाही म्हटलं तरी आलेली आहे. तर This is the final look.
Final look.
तो बारा नाही सांभाळा का त्याच्यावर?
हा, आता थांबा रे गाईज, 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 थांबा थांबा थांबा, डोळे बंद करा, डोळे बंद करा.
हा सर, संभार. फायनल.
ए, असं असं
जे हे इकडं.
असं असं झालं ना, आता काढता का?
इटालियन. झालं झालं.
तुटली माझी पण.
तर आपलं जेवण बनवून रेडी आहे मित्रांनो, या जेवायला.
खरंच आहे सर.
अरे फायनली आता सगळं जेवण तयार आहे आणि सगळे आपले मित्रमंडळी इथं आलेले आहे जेवायसाठी.
बरोबर. अरे हो,
जिंक्स. अरे जिंक्स.
हाय, आणि हे आमचे दादा रोज आम्हाला जेवू घालतात, आज आम्ही त्याला जेवू घालू लागलो.
बॅक फुटर आहे म्हणलं, म्हणजे मी भाजी निवडतो, भाजी वाढतो इकडं.
इथं सलाद कापायचं काम चालू आहे.
सलार सलाद कापत आहे.
सलाद सलाद खतरनाक आणि खतरनाक अशी तर्री आलेली आहे याच्यावर, भाजीवर आपल्या. जबर.
भैया तर.
मस्त स्पेशल.